गेल्या आठ दिवसापासून Jamner शहरात भाविक नवरात्रोत्सवानिमित्त दुर्गादेवीच्या दर्शनाला व सार्वजनिक मंडळांच्या देखाव्यांना पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. शहरातील वेगवेगळ्या भागात पस्तीसपेक्षा जास्त सार्वजनिक मंडळांकडून दुर्गोत्सव साजरा केला जात आहे. यंदाचे वर्ष हे नगरपालिका निवडणुकीचे वर्ष असल्याने यंदा नवरात्रोत्सवाला नेहमीपेक्षा वेगळा उत्साह दिसून येत आहे. राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये तर वेगळेच उत्साह जाणून येत आहे. जवळपास प्रत्येक वार्डात दोन ते तीन मंडळे आहेत. प्रत्येक वार्डातून निवडणूक लढवण्यासाठी कमीत कमी आठ ते दहा उमेदवार आहेतच. प्रत्येक इच्छुकाला वाटते आपल्यालाच उमेदवारी मिळेल, त्यामुळे ते आपल्या वार्डातील मंडळाच्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त कसे खुश ठेवता येईल याची काळजी घेत आहेत. यंदाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आरतीचे मानकरी होणे हा आहे. तर ट्रेंड असा आहे की वार्डातील इच्छुक उमेदवाराकडून आरती करून घेतली जात आहे. ज्यांच्या हातून आरती करायची तो सोबत येताना समर्थकांचा मोठा लवाजमा घेऊनच येतो. सध्या सोशल मीडियाची चलती असल्याने आरतीच्या मानकरीसोबत फोटो व व्हिडिओ काढणारे देखील असतातच. ही मंडळी तत्काळ त्याच वेळी भाऊंच्या दादांच्या हातून झालेल्या आरतीचे लाईव्ह कव्हरेज करत असते. असे आजच्या युगात होणारच आणि ते गरजेचेही आहे. सर्वच दुर्गोत्सव मंडळांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेऊन उत्तम असे प्रबोधनात्मक देखावे सादर केले आहेत. त्यामुळे भाविकांना देखील नऊ दिवस आपला वेळ कुठे गेला हे समजायला मार्ग नाही. बदलत्या काळानुसार Jamnerमध्ये देखील देवीच्या मंडपात दांडियाची एंट्री झाली आहे. शहरातील काही मंडळांच्या मंडपात चांगल्या प्रकारचे दांडियाचे आयोजन केले आहे, तर एका ठिकाणी दांडियाचा पद्धतशीरपणे इव्हेंट सुरू आहे. आज देवी दर्शनाचा शेवटचा दिवस असल्याने भाविकांची मोठी गर्दी सर्वच मंडपात होईल यात शंकाच नाही. नवरात्रोत्सवानिमित्त Jamner शहरातील रेणुका देवीचे मंदिर, मम्मादेवी मंदिर असो किंवा बीडच्या भवानी देवीच्या मंदिरात भाविकांची मोठी रीघ लागलेली आहे. सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा देताना आज मला फार आनंद होत आहे. उद्या विजयादशमी आहे. नेहमीप्रमाणे मान्य जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते उद्या रावण दहन होणार आहे. बोदवड रस्त्यावरील मम्मादेवीच्या मंदिरासमोर रावण दहनाचा कार्यक्रम सायंकाळी होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती यावेळी भाऊंकडून करण्यात आली आहे. सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा. मी मोहन सारस्वत, Kang Parisar यूट्यूब चॅनलसाठी.